बदलापूरमध्ये अत्यंत अधमपणाचं असं कृत्य करणाऱ्या, लहान मुलींशी क लैंगिक क कृत्य करणाऱ्या अक्षय शिंदेचा पोलिसांच्या गोळीबारामध्ये मृत्यू झाला. पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारामध्ये मृत्यू झाला. आणि त्यानंतर ही जी पिशाच्यांची जी पिलावळ आहे महाराष्ट्रातली, त्याचा चेहरा परत एकदा लोकांसमोर उघड झालेला आहे. म्हणजे आज लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे, घेतलेला आहे म्हणजे घेतलेला आहे की ही जी पिशाच जी आहे, योनीतले लोक जे आहेत, हे जे अधम आहेत की जे बलात्काराचं पण समर्थन करण्यासाठी रस्त्यावरती उतरून आंदोलन करतायत, की ते म्हणतात की याला असा प्रकारे मृत्यू यायला नको होता. सुप्रिया सुळे काय म्हणते की तो तरी न तो काही नराधम नव्हता, तो त्याला अपराधाप्रमाणे प्र हे करायला पाहिजे होतं, शिक्षा द्यायला पाहिजे होती. आणि अगोदर काय बोलत होती की गोळ्या घालून मार ठार मारायला पाहिजे होतं. म्हणजे इतक्या प्रकारचे उलट्या काळजाची ही जी लोकं आहेत, ठाकरे काय, पवार काय, या सगळ्यांनी आता या प्रश्नाचा उलटा विपर्यास करण्याचा प्रारंभ केलेला आहे की त्याला एन्काउंटरमध्ये मृत्यू आला असेल तर त्या त्यांनी त्याचं स्वागतच केलेलं आहे आणि पोलिसांच्या गोळीबारात बलात्काराचा मृत्यू झाला असेल त्याच्याविषयी सहानुभूती वाटणारी ही जी जमात आहे, या जमातीला महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर ठेवणं, फेकून देणं लोकशाही मार्गाने हे प्रत्येक मराठी हिंदूचं कर्तव्य बनतं आता. कारण हे जर लांडगे सत्तेवरती आले तर तुमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, हे लक्षात ठेवा. तुम्ही बलात्काराचं समर्थन करणारे, बॉम्बस्फोटातल्या आरोपींचं समर्थन करणारे, राष्ट्रद्रोह्यांचं समर्थन करणारे, वक्फ बोर्डाचं समर्थन करणारे, वक्फ बोर्डाला जास्तीत जास्त जमिनी घशात घालायला संधी मिळावी यासाठी समर्थन करणारे, त्याचप्रमाणे रा रामावरती गरळ ओकणारे, रामावरती <coughs> अत्यंत अभद्र भाषेमध्ये शिवीगाळ करणारे हे जे लोक आहेत, हे जर सत्तेवरती आले तर तुमची काय स्थिती होईल हे हिंदूंनी आता विचार करायचा आहे. त्यासाठी एक देखील मत, तुम्ही जर हिंदू असाल तर एक देखील मत यांना पडायला नको. या निवडणुकीमध्ये तुम्ही हा निर्णय घ्यायला पाहिजे की लोकशाहीमधनं हा तुम्हाला फार मोठा अधिकार मिळालेला आहे. लोकशाहीमध्ये तुम्हाला हा फार मोठा अधिकार मिळत असतो की तू चांगलं किंवा वाईट निवडण्याचा. तर तुम्ही चांगलं निवडा. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि ही जी पिशाच्यांची पिलावळ आहे ती दूर ठेवा, महाराष्ट्रापासून दूर ठेवा आणि घराघरावर भगवा फडकवा. महाराष्ट्राचं कल्याण करण्यासाठी सत्यम शिवम आणि सुंदरम सुंदरम स्वरूप जे आहे ते महाराष्ट्राला प्राप्त होऊ द्यायचं असेल तर या भगव्या महायुतीला विजयी करा, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला विजयी करा आणि ही जी अधम प्रकारचे जे मानसिकता बाळगणारे जे पक्ष आहेत त्यांना दूर ठेवा.